कौटुंबिक वादातून घरातीलच महिलेची हत्या. ट्राॅम्बे पोलीस ठाण्याची हद्दीमध्ये दिनांक २३ आगस्ट २०२४ रोजी घरगुती वादामुळे घरातीलच एका महिलेच्या तीव्र स्वरूपात हत्या करून प्रेत गोणीत टाकण्यात आले. सदर खुनाचा छडा ट्राॅम्बे पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पोलीस पथकाने २४ तासांच्या आत खुनी आरोपींचा शोध घेऊन पती, दीर, नंदोई व बहीण आणि नंदोईची आई यांना अटक करण्यात आले आहे. सदर बाबतीत उपआयुक्त परिमंडळ क्रमांक ६ हेमराज सिंह राजपूत यांनी सविस्तर माहिती पुढील प्रमाणे दिली आहे.
दिनांक 23 ऑगस्ट रोजी ट्राॅम्बे पोलीस स्टेशन अंतर्गत महाराष्ट्र नगर परिसरामध्ये एका अनोळखी महिलेची डेड बॉडी मिळून आली होती. ती डेड बॉडी अर्धवट कुजलेल्या अवस्थेमध्ये आणि गोणीमध्ये पॅक केलेल्या अवस्थेत होती. याला अनुषंगून आम्ही ट्राॅम्बे पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. या तपासामध्ये आम्ही ACP Trombay आणि नेहरूनगर यांच्या नेतृत्वामध्ये 10 पथके तयार केलेली होती. सर्वप्रथम या पथकांनी अथक परिश्रम घेऊन त्या महिलेची ओळख पटवली आणि या महिलेची हत्या करणारे 5 लोकांना आम्ही ताब्यात घेतले. यामध्ये 3 पुरुष आणि 2 महिला आहेत. हे पाचही लोक महिलेचे नातेवाईक असून त्याच्यामध्ये महिलेचा पती, दीर, नंदोई, नंदोईची आई आणि नंदोईची बहीण असे 5 इसम आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे. जय हिंद.